प्रिय मित्रांनो, आज 2 जानेवारी आणि गुरुवार आणि आजच्या दिवशी आपण पहिल्या वाचनामध्ये पाहतो की योहान येशूचा शिष्य हा खरोखर लोकांना सांगतो आहे की तुम्ही जर येशू हा ख्रिस्त देवाचा पुत्र आहे त्याला तुम्ही स्वीकारलं नाही तर तुम्ही पित्यालाही आणि पवित्र आत्म्यालाही स्वीकारित नाही आणि त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये अनेक संकट येतील, कारण प्रभू हाच तारणार आहे आणि तो जीवन देणार आहे आणि म्हणून तुम्ही सर्वांनी त्याचा स्वीकार करून तुम्ही स्वतः त्याच्यामध्ये राहावे अशी तो त्यांना शिकवण देतो. प्रिय मित्रांनो, विशेषतः आज शुभवर्तमानामध्ये आपण बऱ्याच गोष्टी पाहतो आणि त्या म्हणजेच योहान बाप्तिस्ता. हा जो योहान बाप्तिस्ता आहे तो अगोदर आपल्या वाळवंटात जातो, तिथे तयारी करतो, तिथे रिट्रीट करतो, त्या ठिकाणी तो आपल्या स्वतःचं जीवन प्रभूला समर्पित करतो आणि त्यानंतर तो त्या ठिकाणी प्रवचन द्यायला येतो. प्रिय मित्रांनो, तो प्रवचन देतो आणि बाप्तिस्मा करतो आणि ज्या वेळेला तो बाप्तिस्मा करत होता त्यावेळेला काही शास्त्री पुरुषांनी लोकांनी प्रश्न विचारले की तू खरोखर एलिया आहेस काय? कारण एलिया येणार होता ह्याविषयी त्यांना माहिती होती. आणि तो सांगतो नाही. मग तू संदेष्टा आहेस का? तो सांगतो मी संदेष्टाही नाही. मग तू बाप्तिस्मा का करतो? मग तो सांगतो मी बाप्तिस्मा करतो कारण तुम्ही पश्चाताप करा आणि बाप्तिस्मा घ्या, कारण त्यातच आपल्या सगळ्यांचं तारण आहे. मात्र प्रभू येशू जो माझ्या नंतर येणार आहे तो तुमचा बाप्तिस्मा पवित्र आत्म्याने आणि सत्यामध्ये करील आणि मी ख्रिस्त नाही, किंबहुना त्याच्या पायात त्या पायतणाची दोरी बांधण्याची सुद्धा माझी लायकी नाही, इतका मी लहान आहे. म्हणजेच योहान बाप्तिस्ता किती नम्र होतो ते पहा आणि त्याच्या नम्रतेमध्ये त्याचं अध्यात्म आणि त्याची विद्वत्ता आपल्याला दिसते. आणि प्रिय मित्रांनो, ज्या वेळेला आपण प्रभू येशू ख्रिस्त हा किती महान आहे ह्याची जाणीव जेव्हा योहान बाप्तिस्ता त्यांना करून देतो, तेव्हा तो त्यांना सांगतो की त्याला स्वीकारण्याची तयारी तुम्ही करा आणि त्याच्याकडून बाप्तिस्मा घेण्याची तयारी करा. म्हणजे पवित्र आत्म्यामध्ये आणि सत्यामध्ये तुम्हाला बाप्तिस्मा मिळेल. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, जेव्हा योहान हा देवाशी प्रामाणिक होता, त्याला स्वतःची बढाई नको होती आणि त्याला स्वतः मोठं व्हायचं नव्हतं आणि त्याला ठाऊक होतं तो कोण आहे आणि त्या अनुषंगाने तो आपल्या प्रभू परमेश्वराला सांगतो आहे की मी त्याच्या पायतानाचा बंध सोडण्यास देखील पात्र नाही आहे. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, या योहान बाप्तिस्ताकडून आपण शिकलं पाहिजे की माणसाने आपल्या कार्याशी एकनिष्ठ असलं पाहिजे आणि पुन्हा नम्रता धारण केली पाहिजे, कारण त्या नम्रतेतच त्याचं मोठेपण आहे. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, हा योहान बाप्तिस्ता सगळ्या जगामध्ये, विश्वामध्ये सगळ्यात मोठा आहे असं येशूने त्याच्याविषयी साक्ष दिलेली आहे आणि ती खरी आहे, कारण परमेश्वराने त्याला त्याच्यासाठीच तयार केलं होतं आणि त्यासाठी ह्या जगात पाठवलं होतं आणि तरी देखील तो इतका नम्र झाला. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, आपण स्वतःकडे आपली बोट न दाखवता प्रभूकडे आपण लोकांना कसं नेता येईल याकडे आपण लक्ष देणं अधिक आवश्यक आहे. त्यासाठी आपण नेहमी प्रार्थना करावी आणि इतरांना खरा मार्ग काय आहे, खरा प्रभू कोण आहे ह्याची जाणीव करून द्यावी.